माणगाव तालुक्यातील वडपाले गावात बिबट्याचा शिरकाव झाला असून या बिबट्याने म्हशीच्या पारडाचा फडशा पाडला आहे. वडपाले परिसरात काही महिन्यांपूर्वी बिबट्याचं दर्शन घडलं होतं, मात्र आता मानवी वस्तीत बिबट्या आल्याने परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. वन्यजीवांच्या अधिवासावर मानवाने अतिक्रमण करत मानवी वस्ती वाढवत काँक्रिटीकरणाचं जंगल वाढवलं आहे. त्यामुळे या वन्यजीवांना राहण्यासाठी आणि खाण्यासाठी तसंच लपण्यासाठी जागाच उरल्या नाही. त्यामुळे देखील आपले अन्न शोधण्यासाठी हे वन्यजीव आता मानवी वस्तीकडे आपला कल घेत असूनच याचाच परिणाम म्हणून या बिबट्याने वडपाले येथील मानवी वस्तीत घुसून आपले अन्न मिळवण्याचा प्रयत्न करत पारडाची शिकार केली आहे. या घटनेनंतर वनअधिकाऱ्यांनी घटनास्थळी अद्यापही भेट दिली नसून या बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.